सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बाळासाहेब ठाकरेंचा सर्वाधिक सहवास मला मिळाला, खासदार संजय राऊत यांचा दुधोंडी दौरा.
इकडे येणार होते, पण मीच त्यांच्याकडे आलो. ते आमच्याकडे जर आले असते तर सांगलीचं राजकारण बदललं असतं. कदाचित पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडी वेगळी दिशा मिळाली असती. पण असो, हा महाराष्ट्र जो आहे आपला, हा महाराष्ट्र आपण म्हणतो की हे राष्ट्र, हा महाराष्ट्र महान का आहे? आजही या महाराष्ट्रामध्ये बापूसारखी माणसं आहेत की आपापल्या भागामध्ये एक वेगळा महाराष्ट्र घडवण्याचा प्रयत्न करतात. सुजलाम सुफलाम, लोकांना आनंदी ठेवणारा, बरं का, सगळ्यांना सामावून घेणारा, आणि अशी बापूंसारखी व्यक्तिमत्व इथे या मातीमध्ये जन्माला आली आणि ते महाराष्ट्र घडवण्याचंच काम करत असतात. आपण सगळं कौतुकाने माझ्याविषयी बोलत होतो, पण मी ज्या माणसाबरोबर काम केलं 40 वर्ष, त्यांचं नाव बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचा सगळ्यात जास्त सहवास मला मिळाला. त्याच्यामुळे त्यांचे थोडेसे गुणवाण लेखणीमध्ये असेल, बोलण्यामध्ये असेल, वागण्यामध्ये असेल, निष्ठा असेल, श्रद्धा असेल, की तुम्ही जे जे काय सांगाल ते सगळं आम्ही त्यांच्याकडून घेतो.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत काल दुसऱ्या दिवशी सांगली जिल्हा दौऱ्यावर होते. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून आधीच धुसफूस सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व काँग्रेसचं मत विचारात न घेता ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली. त्यांच्याच प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेण्यासाठी खासदार संजय राऊत सांगली जिल्ह्यात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी दुधोंडी येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेस भेट दिली. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी संस्थापक जे. के. जाधव, चेअरमन सुधीर जाधव यांच्यासह बँकेचे सर्व संचालक, सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.